नमस्कार, मी संदर्भ ग्रंथपाल Prasad Bhadsawale सादर करत आहे आदरभाव आणि विनम्रता ही बोधकथा. तबलावादनातील ऋषितुल्य नाव म्हणजे उस्ताद अहमद जान थिरकवा. जन्मतःच कलागुण घेऊन आलेले व संगीतातील मान्यवर अशा चार पिढ्यांना तबल्याची संगत केलेले हे व्यक्तिमत्व. तर निरनिराळ्या मात्रांच्या ताल प्रकारांचे स्वतंत्र वादन व गाणाऱ्याच्या तब्येतीनुसार श्रवणीयच नव्हे तर प्रेक्षणीय साथ संगत करण्यात वाकबगार असे दुसरे तबलावादक म्हणजे उस्ताद अमीर हुसेन खां. दोघेही आपल्या कलेशी कमालीचे प्रामाणिक. यात अमीर हुसेन हे थिरकवांपेक्षा वयाने खूपच लहान. तबल्यातील त्यांचे कौशल्य थिरकवांप्रमाणेच रसिकमान्य ठरले होते. त्यामुळेच या दोन कलावंतांचा कलाविष्कार एकाच प्रदीर्घ ध्वनिमुद्रिकेत आणल्यास तबला वादनाकडे रसिक आकर्षित होऊन या वाद्याबद्दल अधिक उत्सुकता निर्माण होईल. या हेतूने त्यांच्या जुगलबंदीची ध्वनिमुद्रिका काढण्याची कल्पना पुढे आली. बोलणी करण्यास संबंधित मंडळी प्रथम अमीर हुसेनांना भेटली. हे कलाकार एकमेकांबद्दल किती आदर व मान राखतात याचा प्रत्यय यावेळी संबंधितांना आला. उस्ताद थिरकवांचे वय व नावलौकिक दोन्ही मोठे. आमिर हुसेनांचेही नाव मोठे, पण वयाने लहान असल्याने आपण जर जुगलबंदी स्वरूपात वाजवण्यास तयार झाल्यास कदाचित तो थिरकवा साहेबांचा उपमर्द केल्यासारखे होईल असे आमिर हुसेनांना वाटले. ते नम्रपणे म्हणाले, खा साहेबांबरोबर वाजवायचे हा माझ्या आयुष्यातील अविस्मरणीय असाच क्षण असेल. मात्र कितीही झाले तरी ते वडील बंधूंप्रमाणे असल्याने आपण प्रथम त्यांच्याशी बोलणी करावीत. त्यांची इच्छा असेल व त्यांनी आज्ञा केली तरच मी या जुगलबंदीस तयार होईन. यानंतर थिरकवा खा साहेबांकडे मंडळी गेली असता थिरकवा साहेब म्हणले, मी वयाने जरी मोठा असलो तरी त्यांचा तबला हाही तितकाच श्रेष्ठ आहे. त्यामुळे त्यांची परवानगी असेल तर मला जुगलबंदीसाठी काहीच हरकत नाही. एक प्रथितयश कलाकार असूनही आपल्यापेक्षा ज्येष्ठ कलाकाराबद्दलचा आदर व विनम्रता असणारा हा स्वभाव दुर्मिळच म्हणायचा. तर वयापेक्षा छोटा असूनही त्याच्या कलेप्रती असलेली श्रद्धा, निष्ठा यांचा गौरव करणारे बुजुर्ग.
आजच्या काळात हे विरळाच नाही का?